शासनातर्फे कलावंतांना पाच हजार रुपये मानधन देण्याचा योजना सुरू आहे, पण नवीन कलावंतांना ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करावी लागत आहे. ऑनलाईन पद्धत बंद असल्यामुळे नवीन कलावंतावर देखील उपासमारीची वेळ आली आहे. ऑनलाईन पद्धत सुरू करून नवीन कलावंतांचे फॉर्म भरून कलावंतांवरील उपासमार टाळावी अशी मागणी सांस्कृतिक विभाग मंत्रालय मुंबई शासकीय निमशासकीय संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमची मंत्रालय सांस्कृतिक विभाग मंत्रालय मुंबई शासकीय निमशासकीय संघटनेच्या वतीनं आज जिल्हा उपाध उपाधिकारी यांना आमची निवेदन दिलेलं आहे. या जिल्ह्यामधला जो वयोवृद्ध कलावंत आहे त्यांचं जे काही मानधन आहे पाच हजार मानधन महिन्याला त्यांना मिळत असतं आणि मग ते जुन्या कलावंतांना ते पाच हजार मानधन मिळतं, पण नव्याने जे काही मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि मग ते त्या दिवसापासून आजपर्यंत आज ऑनलाईन जे काही पद्धत आहे ते बंद आहे आणि बंद असल्यामुळं जे काही कलावंत आहेत आज त्यांची उपासमार होते. या ज्या जिल्ह्यामध्ये कलावंत पंचायत समितीला गेल्याच्या नंतर पंचायत समितीवाली सांगतात की हे आमच्याकडं आता राहिलेलं नाही, तुम्ही समाज कल्याणला जा. आणि समाज कल्याणला गेल्याच्या नंतर ते सांगतायत की हे जे काही कारभार आहे ते जिल्हाधिकाऱ्याकडे आम्ही सोपवलेलं आहे. तेव्हा आज कलावंताची जे काही परिस्थिती आहे एका फुटबॉलसारखी त्यांनी केलेली आहे. आज या महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र लढ्यामध्ये अण्णाभाऊ साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेच्या माध्यमातून अनेक क कलावंतांचं योगदान या चळवळीला राहिलेलं आहे आणि तेच महाराष्ट्र शासन आज कलावंताच्या या ज्या काही समस्या आहेत ते जाणून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. आता अधिकाऱ्याला भेटल्याच्या नंतर ते म्हणतात की आमच्याकडं तसं तुमचा जिहार दाखवा आणि आम कलाकार तिथे गेल्याच्या नंतर त्यांना ते काही सुचत नाही आणि फक्त कागदावर त्यांच्या योजना आहेत आणि ते पेपरला कुठेतरी बातमी वाचतायत की वयोवृद्ध कलावंतांना मानधन आहे आणि त्या मानधनाच्या पोटी अनेक संघटनेकडे जाऊन जाऊन त्यांच्या चपल्या घसतायत. आणि मग हा मुद्दा आमची मुख्य मागणी अशी आहे की जे काही ऑनलाईन पद्धत आहे ते त्याने आता तात्काळ सुरू करावी आणि जे काही नवीन कलावंत आहेत त्यांचे फॉर्म भरण्यासाठी कोणीतरी पुढाकार, कोणता जिल्हाधिकारी असेल किंवा पंचायत समिती असेल किंवा समाज कल्याण असेल, त्यांनी आम्हाला सांगावं की या ठिकाणी तुमचे अर्ज द्या.
काय मुख्य मागणी आहे तुमची? तुमची मुख्य मागणी काय?
हे जे काही त्यांनी वेबसाईट बंद केलेली आहे ते मुख्य मागणी आमची आहे की ते लवकरात लवकर त्यांनी ती चालू करावी.